शासकीय सेवेतून निवृत्त व्हायची वेळ आली आणि त्याच वेळी विभागीय चौकशी सुरू झाली तर काय होईल? पेन्शन मिळेल की नाही? ही एक अशी चिंता आहे जी अनेकांना सतावते. तर आज आपण महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 मधल्या एका खूप महत्त्वाच्या नियमावर बोलणार आहोत. तो आहे नियम 130. आणि हो, याच नियमात या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे.
हाच तो महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का, की विभागीय चौकशी सुरू असेल तर सरकारी कर्मचाऱ्याला पेन्शन देता येतं का? साहजिकच आहे, अशी परिस्थिती कोणालाही आर्थिकदृष्ट्या अस्थिर करू शकते. पण चांगली गोष्ट ही आहे की नियमांमध्ये यावर अगदी स्पष्ट उत्तर दिलेलं आहे. चला, तेच आता आपण समजून घेऊया.
हो, ही चिंता अगदी स्वाभाविक आहे. पण या प्रश्नाच्या मुळाशी जाण्याआधी एक गोष्ट स्पष्ट करून घेऊया. विभागीय चौकशी सुरू झाली असं नेमकं कधी मानलं जातं? कारण ह्या एका तारखेवरच पेन्शनचा पुढचा सगळा निर्णय अवलंबून असतो.
तर नियम असं सांगतात की ज्या दिवशी कर्मचाऱ्यावर दोषारोपणपत्र म्हणजे चार्जशीट बजावली जाते किंवा ज्या तारखेपासून त्यांना निलंबित केलं जातं, त्या दिवसापासून चौकशी अधिकृतरित्या सुरू झाली असं मानलं जातं. ही तारीख पेन्शनच्या प्रक्रियेसाठी खूप महत्त्वाची आहे, हे लक्षात ठेवायला हवं.
चला, आता थेट मुद्द्यावर येऊया. या समस्येवर उपाय काय? तर तो उपाय आहे महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 मधला नियम 130. हा नियम खास अशाच परिस्थितींसाठीच तयार केला गेला आहे. तो एक प्रकारे कर्मचाऱ्यांसाठी आर्थिक आधारच आहे. बघूया हा नियम नक्की काय म्हणतो आणि तो कशी मदत करतो.
आता बघा, जेव्हा विभागीय चौकशी सुरू असते तेव्हा साहजिकच आहे की विभाग ना चौकशी प्रमाणपत्र देऊ शकत नाही. मग अशा वेळी काय करायचं? इथेच नियम 130 कामाला येतो. या नियमांतर्गत तात्पुरते निवृत्ती वेतन म्हणजेच प्रोव्हिजनल पेन्शन मंजूर करण्याची तरतूद आहे. म्हणायला गेलं तर हा एक कायदेशीर आणि आर्थिक सुरक्षेचा मार्ग आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाची आणि दिलासादायक गोष्ट म्हणजे ही रक्कम किती असते? तर ती असते पूर्ण 100%. हो, अगदी बरोबर. नियमानुसार पात्र असलेल्या पेन्शनची पूर्ण 100% रक्कम ही तात्पुरते निवृत्ती वेतन म्हणून मिळू शकते. याचाच अर्थ चौकशी सुरू असली तरी पेन्शनच्या मूळ रकमेत कोणतीही कपात केली जात नाही.
आता पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा समजून घेऊया. सेवानिवृत्तीचे सगळेच लाभ मिळतात का, की काही रोखून धरले जातात? कारण प्रोव्हिजनल पेन्शन व्यतिरिक्त सेवा उपदान म्हणजे ग्रॅच्युइटी हा सुद्धा एक मोठा आणि महत्त्वाचा लाभ असतो. मग त्याचं काय होतं?
तर इथेच एक महत्त्वाचा फरक आहे जो लक्षात घ्यायलाच हवा. नियम 130 नुसार 100% तात्पुरते निवृत्तीवेतन तर मिळते, पण जे सेवा उपदान आहे म्हणजे ग्रॅच्युइटी, ती मात्र विभागीय चौकशीचा अंतिम निकाल लागेपर्यंत दिली जात नाही, ती रोखून धरली जाते. हा फरक समजून घेणं खूप गरजेचं.
ठीक आहे, तर मग या तात्पुरत्या पेन्शनच्या मंजुरीची प्रक्रिया नक्की कशी असते, ती काम कशी करते, चला तेही पाहूया.
ही प्रक्रिया सोपी व्हावी म्हणून दोन स्पष्ट टप्प्यांमध्ये विभागलेली आहे.
तर बघा, पहिल्या टप्प्यात म्हणजे पहिले 6 महिने तात्पुरते पेन्शन मंजूर करण्याचा अधिकार असतो कार्यालय प्रमुखांना. आणि 6 महिन्यांनंतर काय? तर त्यानंतर हे प्रकरण जातं महालेखापाल म्हणजेच अकाउंटंट जनरल यांच्याकडे आणि मग चौकशीचा अंतिम निकाल लागेपर्यंत तेच पुढील पेन्शन मंजूर करतात.
चला, आत्तापर्यंत आपण जी सगळी माहिती पाहिली त्यातल्या सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे कोणते ते एकदा पटकन बघून घेऊया. हे मुद्दे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे.
थोडक्यात सांगायचं तर विभागीय चौकशी सुरू असली तरी तात्पुरतं निवृत्तीवेतन मिळणं हा कर्मचाऱ्याचा हक्क आहे. यात पेन्शनची पूर्ण 100% रक्कम मंजूर होते. फक्त सेवा उपदान म्हणजे ग्रॅच्युइटी चौकशीचा निकाल लागेपर्यंत रोखून धरली जाते. याची मंजुरीची प्रक्रिया दोन टप्प्यांची आणि अगदी स्पष्ट आहे. आणि हो, ह्या सगळ्याचा आधार आहे नियम 130.
सेवानिवृत्त अधीक्षक आणि विभागीय चौकशीचे अभ्यासक श्री vishnukantborse यांच्या माहितीनुसार एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की हे नियम चौकशीच्या कठीण काळात कर्मचाऱ्याला आर्थिकदृष्ट्या स्थिर ठेवण्यासाठी एक कायदेशीर आणि स्पष्ट मार्ग दाखवतात.
तर मग सर्वात महत्त्वाचं काय, तर आपले हक्क जाणून घेणं, कारण हीच पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे. चिंता करत बसण्यापेक्षा योग्य माहितीच्या आधारे कोणत्याही परिस्थितीला सामोरं जाणं कधीही चांगलं.
ही क्लिप श्री vishnukantborse, विभागीय चौकशी अभ्यासक, पुणे यांनी तयार केली आहे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.